रेल्वे पूल धोकादायक म्हणून बंद, पण त्याखालचे बोगदे अजूनही सुरू. नागरिकांचा थेट सवाल, आम्ही ट्रेन खाली सुरक्षित आहो का? अमरावतीत साठ वर्ष जुना रेल्वे पूल स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये धोकादायक ठरल्याने पोलिसांनी तातडीने हा पूल बंद केला. पुलावर पाच फूट उंचीची भिंत बांधून वाहन आणि पादचारी वाहतूक पूर्णपणे थांबविण्यात आली. पण त्याच पुलाखाली जाणारे बोगदे अजूनही सुरू आहेत आणि हजारो नागरिक रोज तेथून जात आहेत. त्यामुळे प्रशासनावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत.
रेल्वे पूल बंद करण्याचा आदेश पोलीस उपायुक्तांचा, मग बोगद्यातून सुरू असलेली वाहतूक सुरक्षित कशी? अमरावती शहरातील साठ वर्ष जुना रेल्वे पूल स्ट्रक्चर ऑडिटमध्ये धोकादायक ठरल्यानंतर हा पूल बंद करण्याचा आदेश थेट पोलीस उपायुक्त रमेश धुमाळ यांनी जारी केला. या आदेशानंतर पुलावर पाच फूट उंच व सहासष्ट फूट लांबीची भिंत उभारून वाहन व पादचारी यांची ये-जा थांबविण्यात आली. परंतु बोगद्यांकडे दुर्लक्ष. ज्या ठिकाणी पूल पूर्णपणे बंद करण्यात आलाय त्याच पुलाखालून जाणारे दोन बोगदे आजही सुरू आहेत. जुने रेल्वे स्टेशन समोरील हमालपुरा मार्गाकडे जाणारा बोगदा, जयस्तंभ चौक ते अंबापेठ परिसरातील बोगदा, दररोज हजारो नागरिक या बोगद्यातून जात आहेत. प्रश्न असा आहे की जर पूल धोकादायक आहे तर त्याखालील बोगद्यातून जाणाऱ्या नागरिकांच्या जीवाला धोका नाही का? निर्देश देणाऱ्या पोलीस उपायुक्तांनी याकडे दुर्लक्ष का केलेत? ट्रेन खाली प्रवासी पोलिसांना दिसत नाही का? citynews टीमने पाहणी केली असता अमरावती जबलपूर एक्सप्रेस पुलाखाली उभी होती आणि त्यात प्रवासी बसले होते. पूल धोकादायक असल्याचे सांगून पोलीस उपायुक्तांनी ट्रेन न थांबण्याचे आदेश दिले, परंतु वास्तवात प्रवाशांनी भरलेली ट्रेन पुलाखाली उभी असताना पोलीस प्रशासनाने कोणती कारवाई केली? जबाबदारी कोणाची?
अमरावतीची जीवनवाहिनी असलेले रेल्वे पूल हे पूल नागरिकांकरिता बंद करण्यात आले आहे. त्यामुळे संपूर्ण शहरातील शहराची वाहतूक व्यवस्था विस्कळीत झालेली आहे. विशेष म्हणजे या पुलाखाली वेगन उभी राहू नये म्हणून पोलीस आयुक्तालय यांच्या माध्यमातून सुद्धा पत्र देण्यात आलेले आहे. परंतु आपण बघत असणार नुकतीच आता या ठिकाणी अमरावती जबलपूर एक्सप्रेस उभी आहे आणि यामध्ये प्रवासी आता असुरक्षित आहेत. विशेष म्हणजे जिल्हाधिकारी अमरावती यांनी सुद्धा अहवाल मागितलेला आहे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून की या इमारतीखालून जी वाहतूक सुरू आहे बोगद्याच्या माध्यमातून, असे दोन बोगदे या ठिकाणी आहे आणि या बोगद्यामधून आता वाहतूक सुरक्षित आहेत का, या ब्रिजला लागून जे इमारती आहेत, जे घरं आहेत ते सुरक्षित आहेत का, जे दुकाने आहेत ते सुरक्षित आहेत का, त्यामधले नागरिक सुरक्षित आहेत का, असे कित्येक प्रश्न समोर आलेले आहे.
आदेश देऊन पोलिसांची जबाबदारी संपते का? स्ट्रक्चर ऑडिटमध्ये बोगद्यांची सुरक्षितता नमूद आहे का हे तपासले का गेले नाही? रेल्वे विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा प्रशासन यांच्यासोबत पोलीस विभागाने संयुक्त भूमिका का घेतली नाही? नागरिकांचा सवाल.
पूल बंद करण्याचा आदेश देणारे तेच पोलीस उपायुक्त बोगद्यातून सुरू असलेल्या वाहतुकीकडे डोळे झाक का करीत आहेत? जर दुर्घटना झाली तर जबाबदार थेट पोलीस प्रशासन ठरणार नाही का? थेट आरोप. रेल्वे पूल बंद करण्याचा निर्देश देऊनही बोगद्यातून सुरू असलेल्या वाहतुकीवर कोणतीही बंदी न घालता पोलीस विभाग नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे.
या ठिकाणी दोन ठिकाणी बोगदे आहे. आपण रेल्वे पूलच्या खाली इथे आलेलो आहे. हा पूल जो आहे तो राज जो जयस्तंभ चौक आहे तिथून हा बोगदा जो आहे तिथून आपण आत आलो आलो आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणावरून वाहतूक सुरू आहे. त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी आपण हमालपुरा साईडला जो जो रोड चिचफल जातो त्या बोगद्यामध्ये सुद्धा आता आपण उभी काही का काही वेळा अगोदर होतो, इथून सुद्धा वाहतूक सुरू आहे. आता ही धोकादायक नाही का असा प्रश्न चिन्ह आहे.
पूल बंद करून प्रशासनाने जबाबदारी पूर्ण केली का? नागरिकांचा जीव धोक्यात घालणाऱ्या या अनिर्णयामुळे प्रशासनावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. रेल्वे विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस प्रशासन यांनी तातडीने एकत्र येऊन नागरिकांसाठी सुरक्षित पर्याय शोधावा अशी मागणी अमरावतीकर करीत आहे.